मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी सांगितलं गडबडीत मुलाखत शूट करण्याचं कारण, ऐका सविस्तर. तर आत्ताच काही दिवसांपूर्वी राजने मराठीसाठी मेळावा आयोजित केला होता. आता तो मेळावा फक्त मराठीसाठी असेल असं त्यानं सांगितलं होतं, पण मला वाटलं मेळावा राजकीय आहे, त्यामुळे त्यांनी राजकारणामध्ये आणलं, जातीमध्ये आणलं आणि मोठा बालिशपणा भाषण केलं. त्यात परत देवेंद्र फडणवीस याला सुद्धा मी राजी पंत म्हणलो आणि माझी सगळी लाज घालवून टाकली. लोक सुद्धा आता म्हणायला लागले की हा गडीसारखा अनाजी पंत अनाजी पंत असं का म्हणतो. आता लोकांना तरी काय सांगू की माझ्या तोंडात सारखे असलेच शब्द येतात. त्यात परत माझा चुलत भाऊ राज सुद्धा म्हणाला असेल आपण कार्यक्रम केला कशाला आणि हे उद्धव बोलतो तरी काय. त्यानंतर मी म्हणालो आम्ही एक झालो आणि आमची युती झाली आणि आम्ही एकत्रच राहणार. पण माझ्या या प्लॅनवर राज ठाकरे यांनी पाणी फिरवलं, कारण त्याने परत त्याच्या कार्यकर्त्यांना सांगून टाकलं की तुम्ही युतीवर आत्ताच काय बोलू नका, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत शांत बसा. आपण निवडणुकीच्या आधी काय तो निर्णय घेऊ, तोपर्यंत आपला पक्ष मजबूत करू. आता राज ठाकरे युतीच्या वक्तव्यापासून लांब राहत आहे आणि मला सुद्धा एकटे पडल्यासारखं वाटत आहे. आता माझ्या पक्षाला जर मुंबईत टिकायचं असेल तर काहीही करून राज ठाकरे यांच्याशी युती करावी लागेल, कारण त्यांनी जो मराठीचा मुद्दा उचललाय त्याला लोकांकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या जीवावर मी माझा पक्ष वाचवू शकतो. हो, आता मला राज ठाकरेंच्या बरोबर युती करण्याची वेळ आली आहे. मी मागे एकदा म्हटलं होतो संपलेल्या पक्षावर काय बोलायचं, बाकी आता फक्त निवडणुकीवर लक्ष द्यायचं, कारण हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. आता राज ठाकरे काय मला भाव देईना आणि लांब लांब राहायला लागलाय, त्यामुळे आता मला माझी इमेज तयार करावी लागेल, मला माझी ताकद दाखवावी लागेल. म्हणून मी माझ्या मित्राला म्हणलं चल आपण मुलाखत मुलाखत खेळूया आणि त्याचे शॉर्ट सोशल मीडियावर टाकूया. आणि मग मी आणि माझ्या संजयनी लगेच मुलाखत शूट केली आणि अपलोड केली. बाकी आपलाच पत्रकार आहे म्हणाल्यावर एवढं काही टेन्शन नसतं मित्रांनो, कारण प्रश्न सुद्धा आपलेच असतात, वेळ सुद्धा आपलीच असते, एडिटर सुद्धा आपलाच असतो, त्यामुळे विषय हार्ड होतो. बाकी आता या मुलाखतीमधून मी मराठी माणसावर माझं किती प्रेम आहे हे सांगणार आहे. त्यानंतर मुंबईला पळवून गुजरातमध्ये नेण्याचा डाव मोदी करत आहे हे सुद्धा जाहीर करणार. त्यानंतर राज ठाकरे याला माझ्याशी पुन्हा प्रेम व्हावं म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि राहणार असं बोलणार आहे. त्याचबरोबर आपल्या ठाकरे ब्रँडचा सुद्धा विषय काढणार आहे. महत्वाचं म्हणजे गद्दारांवर आपण बोलणार नाही असं कधी होणार नाही. एकूणच ही आजची मुलाखत फक्त राज ठाकरे आणि माझ्यामधील दुरावा कमी करण्यासाठी असेल. तर मित्रांनो, हा असा सगळा खोलजोल आहे जो उद्धव ठाकरे आजच्या मुलाखतीमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. बाकी मित्रांनो, यावर जर तुमचं काही मत असेल तर नक्की मांडा आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या मागणीला होणार देतील का ते सुद्धा सांगा.